नमस्कार मंडळी. हल्ली विवाह करणे ही मुलांसाठी एक लिलाव पद्धत झाली आहे. मुलींकडची अपेक्षा तर पहा, यांना सरकारी नोकरीवाला पाहिजे, कार पाहिजे, पुणे, मुंबई, दिल्ली यांसारख्या मेट्रो शहरांमध्ये फ्लॅट पाहिजे. हो, मुलींना तरी समजायला पाहिजे की यांच्याकडे काय आहे. अहो, यांच्या घरातील व्यक्तींना बाहेरगावी एक घरसुद्धा घेता येत नाही आणि यांना होणाऱ्या जावयाकडून फ्लॅट, सरकारी नोकरीवाला पाहिजे, कार पाहिजे अशा अपेक्षा ठेवतात. माझी एक विनंती आहे, मुलगा निर्व्यसनी असावा. दोघांची मनं जुळली तरच पुढील विवाह ठरवला जावा. यांना पैसेवाला नवरा असला की तो कलाकार असला तरी चालेल, तो टक्कल असला तरी चालेल. आणि यांची एक मुख्य अपेक्षा, यांना गावीसुद्धा घर पाहिजे, गावीसुद्धा शेती पाहिजे. अहो बरोबर आहे, पण तुमची मुलगी गावी येऊन शेती करणार आहे का हे कोण त्यांना सांगणार? दोघांचे विचार जुळत असतील तरच होणारा विवाह समाधानी होतील. पटलं तर घ्या. धन्यवाद.